Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या शून्य बावीस अठ्ठेचाळीस शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
महायुतीला महाराष्ट्रात मोठं यश मिळाल्यानंतर आता मुख्यमंत्री कोण होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत अशी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची मागणी होती. अखेर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडत भाजपचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो मान्य असेल असं म्हटलंय. ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन शिंदेंनी याबाबत वक्तव्य केलंय. त्यानंतर आता श्रीकांत शिंदे यांची एक पोस्ट व्हायरल होतीये. शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडल्यानंतर श्रीकांत शिंदे यांनी ही पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये एकनाथ शिंदे यांनी वैयक्तिक महत्त्वाकांक्षेपेक्षा युती धर्माचं कसं पालन केलं याची जाणीव श्रीकांत शिंदे यांनी करून दिली आहे. श्रीकांत शिंदे त्यांच्या पोस्टमध्ये काय म्हणालेत ते पाहूयात. मला माझे बाबा आणि आमचे शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा खूप अभिमान वाटतो. त्यांची महाराष्ट्र आणि येथील जनतेशी असलेली अतूट बांधिलकी अतुलनीय आहे. त्यांनी अहोरात्र अथक परिश्रम केले. समाजातील प्रत्येक घटकाची निस्वार्थ सेवा करून त्यांचे प्रेम, विश्वास आणि प्रशंसा मिळवली. ते स्वतःला सी एम म्हणजे कॉमन मॅन समजत. त्यांनी सर्वसामान्यांसाठी वर्षा बंगल्याचे दार उघडले आणि जनसेवेत एक नवा इतिहास घडवला. कारकिर्दीच्या शिखरावर असतानाही त्यांची नम्रता आणि कर्तव्य भावना दिसून येते. आज त्यांनी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी आणि माननीय श्री Amit Shahजी यांच्यावर विश्वास ठेवून वैयक्तिक महत्त्वाकांक्षेपेक्षा युती धर्माचे पालन करत एक प्रगल्भ उदाहरण ठेवलंय. सत्ता आणि पद अनेकदा सार्वजनिक जीवनावर वर्चस्व गाजवते, भल्या भल्यांना मोहात पाडते, पण शिंदे साहेब अपवाद ठरले. त्यांच्यासाठी जनसेवा आणि राष्ट्रनिर्मिती हे नेहमीच सर्वोच्च प्राधान्य राहिले आहे आणि त्यांचा वारसा पुढील पिढ्यांना प्रेरणा देत राहील. गोरगरिबांचा आशीर्वाद आणि सदिच्छा हीच शिंदे साहेबांची खरी संपत्ती आहे. खूप अभिमान वाटतो बाबा. आता या पोस्टनंतर भाजप नेत्यांच्या काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.